आणि आता धक्कादायक घटनेचा खुलासा झाला आहे नाशिकमधून. नाशिकमध्ये रात्रीच्या नऊ वाजल्याच्या सुमारास डॉक्टरांची हत्या करण्याचा प्रयत्न केला आहे. ही घटना नाशिक पंचवटीतील सुयोग नावाच्या खासगी रुग्णालयात घडली आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, डॉक्टर कैलास राठी फोनवर बोलत असताना आरोपी राजेंद्र मोरे याने संधी मिळताच डॉक्टरांच्या मानेवर धारदार शस्त्राने वार केला व तेथून पळ काढला. डॉक्टरांच्या मानेवर आरोपीने धारदार शस्त्राने तब्बल अठरा वेळा वार केले आहेत. या हल्ल्यात डॉक्टर गंभीर जखमी आहेत. सध्या डॉक्टरांवर उपचार सुरू असून त्यांची प्रकृती चिंताजनक आहे. हा व्हिडिओ सीसीटीव्ही फुटेजमध्ये कैद झाला आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले व आरोपीचा शोध सध्या पोलीस घेत आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार डॉक्टर कैलास राठी आणि आरोपी राजेंद्र मोरे यांच्या जमिनीच्या व्यवहारावरून दोन वर्षापासून वाद सुरू आहे. घटनेच्या रात्री आरोपी राजेंद्र मोरे हा डॉक्टर कैलास यांच्याकडे पैसे मागण्यासाठी रुग्णालयात गेला होता. काही वेळा संधी मिळताच त्याने डॉक्टरांच्या मानेवर धारदार शस्त्राने वार केला व तेथून पळ काढला. आणि अशाच नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.